SANGLI काँग्रेसकडून संजय राऊत यांच्या वक्तव्याचा केला निषेध. सांगलीच्या जागेवरून शिवसेना आणि काँग्रेसमधला संघर्ष वाढला आहे. संजय राऊत यांनी विश्वजित कदम आणि विशाल पाटलांवर केलेला पायलट टीकेवरून काँग्रेस आक्रमक झाली आणि संजय राऊतांच्या विरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांनी निदर्शने करीत संजय राऊतांच्या वक्तव्याचा निषेध केला. तर काँग्रेस कमिटीसमोर विश्वजित कदम आणि विशाल पाटलांच्या विजयाच्या दिल्या घोषणा. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी विश्वजित कदम यांच्यावर केलेल्या टीकेचा सांगलीत काँग्रेस कार्यकर्त्यांनी निषेध केला. यावेळी सांगलीच्या काँग्रेस कमिटीसमोर काँग्रेस कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या विजयाच्या घोषणा दिल्या. अद्याप महाविकास आघाडीकडून सांगलीच्या उमेदवाराची घोषणा झालेली नाही. जोपर्यंत महाविकास आघाडी आपला सांगलीचा उमेदवार जाहीर करत नाही तोपर्यंत आम्ही काँग्रेस कार्यकर्ते कोणाच्याही प्रचाराला जाणार नाही. शिवसेनेतर्फे त्यांचा उमेदवार जाहीर केला असला तरी महाविकास आघाडीकडून एकत्रितपणे चंद्रहार पाटील यांची घोषणा केली आहे. चंद्रहार पाटील हे शिवसेनेचे उमेदवार असल्याचा दावा काँग्रेस कार्यकर्त्यांचा आहे. मात्र अद्याप महाविकास आघाडीकडून सांगलीच्या जागेबाबत कसलीही घोषणा नसताना सांगलीच्या जागेवरून खासदार संजय राऊत यांनी या जागेवरून विश्वजित कदम यांच्यावर बेताल टीका केल्याचा आरोप करीत राऊत यांनी केलेल्या टीकेचा निषेध केला आहे.
संजय राऊतांचा दौरा आहे जिल्ह्यामध्ये आणि विश्वजित कदमांच्यावरची टीका आणि विशाल पाटील यांच्या उमेदवारीबाबतचं अजूनही प्रश्नचिन्ह, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे काँग्रेस कार्यकर्ता म्हणून?
काँग्रेस कार्यकर्ता म्हणून एवढंच सांगायचं आहे, या ठिकाणी विश्वजित कदम साहेबांनी SANGLI जिल्ह्याला काँग्रेसची उमेदवारी मिळावी ह्यासाठी प्रयत्न चालू केलेत आणि ते प्रयत्न करत असताना अगदी प्रामाणिकपणे त्यांनी काम चालू केले. आघाडीच्या नेत्यांना भेटणे, वरती दिल्लीतल्या नेत्यांना काँग्रेसच्या भेटणे, राष्ट्रवादीच्या नेत्यांना भेटणे, हे विश्वजित कदम साहेबांचं प्रामाणिकपणे काम चालू असताना जे संजय राऊत साहेबांनी जे वक्तव्य केले की विशाल पाटील साहेबांचे पायलट विश्वजित कदम साहेब आहेत आणि त्यांचं विमान गुजरातमध्ये उतरलं जाईल, तर ह्या वक्तव्याचा आम्ही काँग्रेसच्या वतीनं निषेध करतो. आणि ह्या ठिकाणी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आणि काँग्रेसच्या सांगलीतल्या जनतेला पडलेला प्रश्न एवढाच आहे की अशा पद्धतीचं वक्तव्य राऊत साहेब करत असतील तर एक वेगळ्या पद्धतीचे भाजपला मदत करण्याचं काम राऊत साहेब करत आहेत का, असा पडलेला काँग्रेसच्या कार्यकर्त्याला प्रश्न आहे. तर राऊत साहेबांचा मी आमच्या नेत्यांना केलेल्या वक्तव्याचा निषेध करतो.
काय भूमिका आहे पक्षाच्या नेत्यांच्या, तुम्हाला नेमके काय काय आदेश आहेत?
आज SANGLI लोकसभेमध्ये कालपासून संजय राऊत साहेबांचा या ठिकाणी दौरा आहे. त्यांनी त्या दौऱ्यामध्ये आज आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्याबद्दल एक स्टेटमेंट केलेलं आहे. त्या स्टेटमेंटचा मी पहिल्यांदा इथे निषेध करतो. SANGLI लोकसभा ही पारंपरिक ही काँग्रेस पक्षाची आहे आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार येथे आत्तापर्यंत निवडणुकीमध्ये निवडून आले आहेत. आणि असे असताना आज जिल्हा परिषद असू दे, ग्रामपंचायत असू दे, महापालिका, नगरपालिका या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. ही ताकद वारंवार आमचे नेते विश्वजित कदम साहेब हे वरिष्ठ नेत्यांना सांगत आहेत व विशाल दादांच्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत. व संजय राऊत यांनी SANGLI दौरा 3 दिवसाचा काढत असताना येथील जनसामान्य मतदारांचा, काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांचा जर त्यांनी माहिती घेतली असती, अभ्यास केला असता तर ते आजचं जे स्टेटमेंट आहे त्यांनी ते चुकीचं आहे त्यांच्या निदर्शनास आलं असते. नक्कीच पायलट हे विश्वजित कदम साहेब आहेत. विशाल पाटलांच्या आज त्या ज्या विमानात त्यांनी घेऊन जातात विशाल पाटलांना, तर विशाल दादांना घेऊन जात असताना ते विमानच काँग्रेस पक्षाचं आहे. ते जे पायलट विश्वजित कदम साहेब हे विमान विशाल दादांना नक्कीच दिल्लीमध्ये उतरवणार व प्रचंड बहुमताने विशालदादांचा विजय करणार अशी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची आज भावना आहे. व संजय राऊत यांनी या ठिकाणी कोणताही अभ्यास न करता असे चुकीचे वक्तव्य करून महाआघाडीमध्ये इतर जे सहयोगी पक्ष आहेत त्यांना दुखवण्याचा प्रयत्न करून भाजपला फायदा होईल असे वातावरण करणे हे महाआघाडीसाठी घातक आहे.
Bureau report, SBN Marathi.